शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं हायब्रिड ज्वारी शेवटचं पाणी दिलेलं आहे. आपण फवारा करण्याची गरज पडलेली नाही, कारण ही आपण जीवामृतावर घेतलेली आहे. याला दोन वेळेस आपण घनजीवामृत पाट्यामध्ये टाकून पाणी दिलेलं आहे. एक वेळेस पेरणीपूर्वी, त्याच्यानंतर एक महिन्यांनी घनजीवामृत दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर साधारणतः जीवामृतचे जे फवारे आहे हे एक महिन्यापासून आपण याला चालू केले आहेत. तर सुरुवातीला दीड लिटर जीवामृत आणि एक लिटर देशी गाईचं आंबट ताक आपण ज्वारीवर फवारा दिलेला आहे. आणि शेवटी आपण मध्ये मध्ये म्हणजे दर पंधरा दिवसाला दसपर्णी अर्क, निमास्त्र, अग्निअस्त्र, ब्रह्मास्त्र याचे फवारे दिले आहेत. आणि कुठलंही रासायनिक खत वगैरे न टाकता परिपूर्ण आपण ही ज्वारी जी आहे तर ही हायब्रिड ज्वारी आपण नैसर्गिक पद्धतीनं पिकवलेली आहे. तर याची जे दाण्याची आकार जे आहे तर बघा, जीवामृतामुळं दाण्याच्या आकारामध्ये किती फरक पडला आपण इथं बघू शकता. हे परिपूर्ण जीवामृताची कमाल आहे. जीवामृतामुळं प्रत्येक दाणा कशा प्रकारे भरलेला आहे आणि प्रत्येक दाणा ठेचून भरलेला आहे आपण बघू शकता. आणि आपण याला परिपूर्ण चार वेळ जीवामृत दिलं, दोन वेळ घनजीवामृत दिलं. पहिला फवारा आपण दसपर्णी अर्काचा दिला वीस दिवसांनी म्हणजे उगवणीनंतर. त्याच्यानंतर सहा दिवसांनी दीड लिटर जीवामृत आणि एक लिटर देशी गाईचा आंबट ताक. त्याच्यानंतर पुन्हा पंधरा दिवसांनी निमास्त्र पंधरा लिटर फवारलं. नंतर पंधरा दिवसांनी पुन्हा आपण अग्निअस्त्र फवारलं अर्धा लिटर पंधरा लिटर पाण्यात आणि ब्रह्मास्त्र फवारलं अर्धा लिटर पन पंधरा लिटर पाण्यात टाकून. आणि जी ज्वारी आहे हायब्रिड ही आज तयार आहे, कापणीसाठी योग्य आहे. आणि दाण्याचा आकार पण आपण चांगल्या प्रकारे बघू शकता. शेंडा ते बुडापर्यंत सारखे दाणे आहे आणि पूर्ण नैसर्गिक नॅचरल पद्धतीने बनवलेली आहे, म्हणजे उत्पादित केलेली आहे. अशा प्रकारे जाड दाणे आपल्याला इथं उत्पादनामध्ये मिळत आहेत. आणि उन्हाळी असल्यामुळं आणि जीवामृतावर घेतल्यामुळं कुठले रासायनिक खत न दिल्यामुळं शरीराला पोषक आहे.
आणि पचायला पण चांगली असते, भूक पण लागते. ज्वारी सर्वात महत्त्वाची असते गव्हापेक्षा. गहू जड असतो आणि दिवसभराच्या अन्नामध्ये ज्वारीचं महत्त्व हे सर्वात जास्त असते. सकाळी ज्वारीची भाकरी, भाजी, बेसन हा आहार सर्वात जास्त मानतो सकाळच्या जेवणामध्ये. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये सुद्धा बरेच जण ज्वारीची भाकरीच पसंती करतात. त्यामुळे ज्वारी ही सर्वात महत्त्वाची असते. तर इथं नॅचरल पद्धतीनं आपण ज्वारी उत्पादित केलेली आहे. तर अशा प्रकारे आपण जीवामृतावर तयार केली.